नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, बैलगाडी क्षेत्रातील चालू घडामोडीचा विषय घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळ्यात आज कोणकोणती बैल ह्या वर्षी टॉपमध्ये पळतात? मित्रांनो, सर्व बैल टॉपमध्ये पळतात, परंतु अ, आपल्या प्रत्येक मैदानावरती प्रत्येकाचा वेगवेगळाच पायरा झालेला असतो. मित्रांनो, अशी कोणती जोडी या की ती सलग चालू वर्षी सलग दहा वेळा, पंधरा वेळा, वीस वेळा मैदानात अ, एकसारखीच जोडी पडलेले दिस दिसेल? अशी कुठलीही जोडी नाही की ह्या मैदानावरती ही जोडी पडली, दुसऱ्या मैदानावरती पायरा फुटला की दुसरी जोडी पडली. मित्रांनो, वास्तविक जर विचार केला तर बैलगाडी मालकांनी किंवा बैलगाडी चालकांनी सुद्धा जोडी ही फोडली नाही पाहिजे. मित्रांनो, असे बरेचसे बैल आहेत की ते अजूनसुद्धा अंधारात आहेत. प्रत्येकाचं वेगवेगळ्या अ, पायऱ्यामुळं प्रत्येकाचा बैल प्रत्येक मैदानात उजेडात येतो असं काही झालेलं नाही. माझं सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो एक एवढंच आहे की बैलगाडी क्षेत्रात हे चाललेलं तरुण पिढीच्या काळातील हे बैलगाडी क्षेत्र वेगळ्याच वळणावरती चाललेलं आहे. मित्रांनो, आपण सर्वजण पाहतोय ह्या मैदानात ह्या बैलाबरोबर पायरा, त्या दुसऱ्या मैदानात दुसऱ्या बैलाबरोबर पायरा, असं वास्तविक न होता जी बैलगाडी जोडी पळते या, ज्या बैलगाडी प्रेक्षकांना हवी वाटते या, तीच बैलगाडी जोडी प्रत्येक मैदानावरती पळली पाहिजे. जुन्या मालकांचा सुद्धा आदर्श घेतला पाहिजे. कारण की मित्रांनो, आपण पाहतोय मैदानात असे प्रत्येक जोडीचं वेगवेगळं पळणं, वेगवेगळ्या नामांकित बैलांचा सुद्धा काही ठिकाणी मार खाल्ला जातो. तुम्हा तुम्हीच सांगा, तुमच्या आवडीची जोडी कोणकोणत्या बैलाबरोबर पळलेली तुम्हाला आवडेल? हे मित्रांनो प्रत्येकजणांनी आपापल्या हेतूने आपल्या कमेंटमध्ये प्रत्येकाने सांगितलं पाहिजे. महाराष्ट्रातील नामांकित जोडी कुठली पळलेली आवडेल हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. दुसरी गोष्ट, प्रत्येक बैलगाडी मालकांना सुद्धा असं वाटतंय की माझा बैल जास्त पळला पाहिजे, दुसऱ्याला वाटतं माझा बैल जास्त ह्या बैलापेक्षा जास्त पळतो, तिसरा मालक म्हणतोय माझा जास्त बैल ओढतोय, तुझा कमी पळतोय. हे चाललेला प्रकार वेगळा आहे. चालू परिस्थिती अशी झाली मित्रांनो, प्रत्येक बैलगाडी मालक माझा जास्त पळतो, माझा तुझा कमी पळतो, माझा जास्त ओढतो, चौथा म्हणतो मला वायदी पाहिजे, हे कुठंतरी च ताळमेळ झाला पाहिजे. चांगले बैलगाडी फोकसात आले पाहिजे. आज आपल्या महाराष्ट्रात कितीतरी नामांकित बैल आहेत, ते बैलांचंसुद्धा तुम्ही पाहताय अचानकच दुसरी जोडी फॉर्मला येते. प्रत्येक बैल नामांकित आहे, एक मैदान राहतोय, दुसरा दुसरा मैदानात वेगळाच दिसतोय. असं न होता तुम्हाला प्रेक्षकांच्या मनातून काय भावना आहेत हे बैलगाडी मालकांनी सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. प्रेक्षक वर्गांच्या सुद्धा मनात प्रत्येकाची जोडी अशी पळली पाहिजे हे सगळ्यांना वाटतं. आणि कुठंतरी प्रत्येकाच्या मनात माझा जास्त पळतो, माझा जास्त ओढतो, तुझा कमी पळतो, माझा तुझ्यापेक्षा जास्त पळतो, असं भेदभाव न ठेवता आपल्या बैलगाडीचं नाव कसं मोठं होईल, बैलाच्या मालकाचं नाव कसं मोठं होईल आणि त्या बैलाचं सुद्धा नाव तुम्हाला कसं मोठं करता येईल, प्रेक्षकांना सुद्धा पाहण्याची उत्स्फूर्तता असते, त्यांचेसुद्धा मालक लोकांनी ह्या बैलगाडी मालकांच्या आणि बैल चालकांनी प्रेक्षकांच्या मनावरसुद्धा राज्य केलं पाहिजे. आणि त्याच धर्तीवर प्रत्येक बैलगाडी मालकांनी आयोजक असतील, आज आपल्या महाराष्ट्रात आयोजकसुद्धा मैदानं मोठी मोठी घेतात, परंतु ड्रायव्हर आणि मालक ह्यांनी प्रेक्षकांचं सुद्धा विचार घेऊन मनात एकामेकाच्या रुखरुख न ठेवता वायदीचा विषय सुद्धा थोडासा वेगळा असतो, प्रत्येकाचा बैल जास्तच पळत असतो, परंतु प्रत्येकाच्या मनातील आज महाराष्ट्रातील सगळ्यात टॉपचा बैल कोणता तुम्ही प्रत्येक जणाने कमेंट्समध्ये सगळ्यांनी सांगा. आणि आपले बैलगाडी क्षेत्रात कसं नाव प्रत्येकाचं प्रत्येक मालकाचं मोठं होईल. आज महाराष्ट्रातील बरेचसे असे बैल नामांकित आहेत, त्या नामांकित बैलांचं सुद्धा नाव मोठं झालं पाहिजे. गरिबाचा सुद्धा बैल मोठ्या मालकाच्या बरोबर पळला पाहिजे आणि ज्याला वायदी द्यायची ऐपत नाही त्याच्यासुद्धा बैलाला कुठंतरी मोठ्या मालकाने सुद्धा त्याला सामावून घेतलं पाहिजे, त्याच्या बी बैलाचा विचार झाला पाहिजे. ह्या सगळ्याचा पूर्ण विचार करून आपण सर्व प्रत्येकाने बैलगाडी क्षेत्रातील गरीब असन मोठा असन प्रत्येकाने एकामेकाला सांभाळून हे क्षेत्र पुढं चालवलं पाहिजे. त्याच पद्धतीने आपल्या गरिबाचा बैल गरीबच राहतो, मोठ्याचा बैल मोठाच राहतो. कारण बघा तुम्ही मो मैदानावरती गरिबाच्या बैलाचा मार खातो आणि मोठ्याच्या बैलाची गाडी फायनलला राहतेच. गरीब कुठंतरी नाराज होऊन जातो आणि त्यालासुद्धा वाटतं की आयला हा नाद करावा का नाद सोडून द्यावा, अशी परिस्थिती बैलगाडी क्षेत्रातील झाली आहे. बरेचसे मालक लोकसुद्धा म्हणतात मित्रांनो हा नाद बंद केला पाहिजे का, तर खूप असा प्रत्येक मालकांना वाटतं खूप असा खर्च होतोय, गरीब मालकांना सुद्धा तो न परवडणारा झालेला आहे. त्याच्यासाठी मोठ्या सुद्धा बैलगाडी मालकांनी गरिबाच्या बैलाला सुद्धा तुम्ही पैरा दिला पाहिजे मोठ्या मनाने. हे सुद्धा मोठ्या मालकांनी आणि गरिबाचा जर एखादा बैल जास्त पळत असन त्याने सुद्धा मोठ्या मनाने प्रत्येकाला बैल दिला पाहिजे. हा खेळ गेन असा आनंदाचा आहे आणि प्रत्येकाने आपापला हा नाद अतिशय जोपासला पाहिजे. परंतु गरिबाचा बैल मोठ्याचा बैल हा पळला पाहिजे अशी प्रेक्षकांची सुद्धा इच्छा आहे आणि गरीब मालकांच्या पूर्ण इच्छा आहेत. तसेच जे ड्रायव्हर गरिबीतून सुद्धा घडवलेले आहेत त्यांच्यासुद्धा इच्छा असतात की मी मोठ्या बैलाची गाडी हाणली पाहिजे. त्यांनासुद्धा कुठंतरी मोठ्या मालकांनी एकदा तरी संधी दिली पाहिजे. तसंच आपल्याला खेळ हा गरिबाचाच आहे, तो बैलगाडी शेतकऱ्याचा राजा आपला नंदी, हा नंदीचा खेळ जोपासला पाहिजे. हेच प्रेक्षकांच्या मनातून की कुठंतरी कोणीतरी यूट्यूब चॅनलवाला बोलला पाहिजे आमच्यामार्फत. म्हणून मित्रांनो हा मी आज.